नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीचा पाठपुरावा. अनुदानासाठी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा लढा सुरूच. आज कोल्हापूर येथे उपमुख्यमंत्री ना अजित पवार साहेब यांची भेट घेतली. महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या शिष्टमंडळाने आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांची इचलकरंजी येथील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात भेट घेतली. यावेळी अनुदान पात्र व अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढ देण्याबाबत निवेदन सादर केले. या मागणीवर प्रतिसाद देताना अर्थमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी अनुदान पात्र, त्रुटीपात्र आणि अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढ देण्याचा प्रस्ताव सध्या विचाराधीन असल्याचे स्पष्ट केले. यामध्ये एवढेच की उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब नकारात्मक काहीच बोलले नाहीत. या अधिवेशनात बजेट वाढल्याने झाले नसल्याचे स्पष्ट केले, लवकरच होईल असे बोलले. यावेळी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघाचे संचालक श्री हेमंत धनवडे सर, हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री व्ही. ह. सपाटे सर, मुख्याध्यापक श्री अशोक शिंदे sir, Shri Mukund Chavan sir, Shri Narasimha Mahajan sir, Amruta Shetty madam, Supriya Powar madam उपस्थित होते. शाळांच्या हक्कासाठी सुरू असलेला हा लढा अधिक तीव्र होत असून टप्पा वाढ अनुदान मंजुरीसाठी महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीचा संघर्ष कायम राहणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडराव जगदाळे यांनी दिली आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.